मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाच्या मागण्या लक्षात घेत त्यांच्यासाठी कुणबी नोंदी शोधून प्रमाणपत्रांचं वितरण सुरू आहे. तसंच उरलेल्या मराठा समाजासाठी 10% आरक्षण देण्यात येत असून मराठा समाजाने संयम बाळगण्याची गरज आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. सातारा इथे आज वार्ताहरांशी ते बोलत होते.
खरं म्हणजे मराठा समाजासाठी या सरकारने जेवढं केलं, त्यांचे कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यातले मिळत नव्हते, ते शोधण्याचं काम केलं. लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. आणखी जस्टिस शिंदे समिती अगदी तेलंगणा, हैदराबादपर्यंत काम करते आहे आणि म्हणून त्याचबरोबर या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसी समाजाप्रमाणे सवलती देण्याचा निर्णय सरकारने घेतला. आणि आता ते उर्वरित जे लोक होते त्यांच्यासाठी 10% मराठा आरक्षण आम्ही दिलंय. त्याच्यामध्ये शिक्षण, नोकऱ्या यामध्ये मराठा समाजाला न्याय मिळेल. त्यामुळे मराठा समाजाने संयम राखण्याची आवश्यकता आहे.